गाडी बोलवा तुमची.
बाथरूम करने उधर आप लोग को देखा।
बोईसर येथील तारापूर एम I D सीमध्ये अनेक कंपन्या बंद पडलेल्या आहेत. अशीच एक कंपनी अ, या तारापूर एम I D सीमधली ए ऑब्लिक पाच या ही कंपनी आहे आणि अ, बँकेने कोर्टाच्या आदेशानुसार ही सील केलेली आहे. मात्र अशा बंद पडलेल्या कंपन्यामध्ये भंगार माफियांनं अ, लूट लावलेली आहे आणि अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणचं जे कंपन्यामधलं भंगार आहे ते खुलेआमपणे आणि रात्री चोरलं जातं. अशाच पद्धतीची चोरी होत असल्याची या ठिकाणी माहिती आम्हाला मिळाली होती आणि अ, याबाबतची माहिती पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांना दिल्यानंतर त्यांनी तात्काळ अ, या ठिकाणी एक पथक पाठवलं आणि पोलिसांनी पाठलाग करून एका आरोपीला अतिशय अ, म्हणजे फिल्मी स्टाईलने हा पाठलाग झालेला होता, थरारक अ, पाठलाग करण्यात आला आणि पोलिसांनी एका आरोपीला पकडलं आहे. आणि अशाच पद्धतीने अनेक कंपन्या ज्या बंद पडलेल्या आहेत त्या अ, बंद पडलेल्या कंपन्यांमध्ये सद्दाम नावाचा एक भंगार माफिया आहे आणि त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात चोरी केली जाते आणि हे सर्व भंगार विकून कोट्यावधी रुपये कमावले जातात. काही स्थानिक अधिकारी असेल किंवा कोणी असतील त्यांना त्यांच्याशी संगनमत देखील केलं जात असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे या भंगार माफियांना अ, आळा घालण्याची मागणी होत आहे. N D T V मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, Boisar, Tarapur M I D C.